जय हरी माऊली.
जय हरी.
थोडी मला एक विनंती अशी की आपल्याबद्दल थोडीशी मला माहिती सांगा आधी.
मी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचा पालखी सोहळा प्रमुख आहे.
अ, हा.
आमच्यासोबत ज्येष्ठ विश्वस्त माजी पालखी सोहळा प्रमुख आहेत.
हा हा.
आपण सर्व वारीत चाललो. सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा त्र्यंबकेश्वरहून 10 जूनला निघाला आणि आपण 5 जुलैला पंढरपूरमध्ये दाखल होणार आहोत.
अच्छा. हा. हा. अच्छा.
सर्व वारकऱ्यांच्या समेत जाण्याचा अतिशय आनंद आहे.
हा.
उत्तम अशी व्यवस्था व्यवस्थापन शासनाच्या माध्यमातून, गावकऱ्यांच्या माध्यमातून, रस्त्यातल्या भाविकांच्या माध्यमातून अतिशय सुंदर चाललेलं आहे आणि सर्व वारकरी आमचे आनंददायी वातावरणात निवृत्तीनाथांच्या समवेत जातात, दरवर्षी जातात.
हा. हा. हा.
यावर्षी तसं जर म्हटलं तर पावसाने थोडी दडी मारली, त्यामुळं प्रवास जरा चांगला होतोय.
हा. अच्छा. हा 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 हा.
पण तरी आमची अशी विनंती असेल का, विनंती म्हटल्यापेक्षा आम्ही प्रार्थना करू देवाला, पाऊस तरी आला तर शेतकरी, कष्टकरी आणि वारकरी हे तीनही सगळे खुश होतील.
हा. हा. बरोबर.
आणि आला त्रास जरी झाला तरी चालेल, पण
हा.
बळीराजा सुखावला पाहिजे, याकरता प्रजनन होणे अतिशय गरजेचं आहे.
हा. आणि मला एक प्रश्न नक्कीच तुम्हाला या माध्यमातून विचारायला आवडेल. आता आपली जी पालखी चालते मग त्र्यंबकेश्वरवरून तर डायरेक्ट पंढरपूर आणि पंढरपूर ते परत त्र्यंबकेश्वर, जवळजवळ आता मला एक असं सांगा महाराज की शासन ह्या आपल्या जे दिंडीला आहे कशा पद्धतीने मदत करतं, म्हणजे शासनाचं कसं नियोजन असतं आपल्या पालखीसाठी?
महाराष्ट्रातील सर्व पालखी सोहळ्यामध्ये आपला क्रमांक 4 हा लागत असतो.
हा. अच्छा.
पहिल्यांदा आळंदी आहे, नंतर देहू आहे, नंतर पैठण आहे, नंतर त्र्यंबकेश्वर आहे.
हा. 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 त्र्यंबकेश्वर आहे. हा.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम मानाच्या पालख्या ज्या आहेत त्या मानाच्या पालख्यांमध्ये शासनाने चांगली उपाययोजनाच्या माध्यमातून शासनाने प्रत्येक ठिकाणी खर्चाचं जे प्रमाण आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्थापनाकरता विशेष निधीचं नियोजन करून सर्व वारकऱ्यांकरता सुखसुविधा कशा पोहोचतील.
हा. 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 करून. हा. हा.
आता मुख्यमंत्री महोदयाकडनं रेनकोटची व्यवस्था झाली, त्याचबरोबर शासनाच्या माध्यमातून वॉटर मंडप असेल, उत्तम पाण्याची व्यवस्था असेल, पोलीस प्रशासन असेल, आरोग्य प्रशासन असेल, पशुवैद्यकीय अधिकारी असतील, हरितवारी निर्मलवारीच्या अंतर्गत आपल्या मोबाईल टॉयलेट असतील, ज्या ज्या उपाययोजना करायच्या आहे वाहतुकीच्या संबंधात पोलिसांना दिलेल्या सूचना सर्वांचं पालन अतिशय चांगल्या प्रकारे होतं आहे.
हा. बर. अच्छा. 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 हा. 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 बरोबर.
त्यामुळं माझ्या वारकऱ्याकरता ज्या पालखीमध्ये आपण चालतो, माझा वारकरी कुठल्या सोयीसुविधाचा विचार करत नाही, फक्त निवृत्तीनाथांच्या पालखीचं दर्शन जरी झालं, रोज सकाळ संध्याकाळ त्याबरोबर जावं, देवाचं दर्शन करावं, आणि हीच एक निष्ठा म्हणून वारकरी हा वारी करत असतो.
हा. अच्छा. हा. हा.
वारी म्हणजे एक सामाजिक समरसतेचा विचार आहे.
अच्छा.
सर्व एक विचार करून वारीच्या माध्यमातून स्वतःचा विचार करता, नाम घेता वाट चाली यज्ञ पावला पावली, आपण ज्याप्रमाणे म्हणतो तर प्रत्येक पावलामध्ये पांडुरंगाचं निवृत्तीनाथांचं भजन करत जातो.
हा. हा. अच्छा.
याकरता शासनाने खूप चांगल्या सुविधा पुरवल्या आहे.
हा.
अहिल्यानगर प्रशासनाचे सुद्धा मी विशेषतः धन्यवाद देईल.
हा.
मागच्या वर्षी थोड्या योजना कमी असल्या कारणानं वारकऱ्यांची थोडी हाल झाली, पण यंदा ती पूर्ण उणीव भरून काढत शासनाने सुद्धा चांगल्या उपाययोजना केलेल्या आहेत.
हा. अच्छा. हा.